नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. पेन्शन धारकासाठी वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित, हा लाभ मंजूर. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, पेन्शनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आता मिळणार हा लाभ, वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित दिनांक 11 जून 2024. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आता एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. आताच्या घडीचे हे सर्वात मोठे अपडेट आणि शासन निर्णय पेन्शन धारकासाठी व कुटुंब निवृत्ती वेतन धारकासाठी वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित. आता पेन्शन धारकांना मिळणार हा लाभ. हा लाभ जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया सविस्तर माहिती, शासन निर्णयात्मक बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची बातमी आणि आपल्या कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना ही बातमी अवश्य शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया वित्त विभागाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. या शासन निर्णयानुसार अतिवार्धक्य किंवा शारीरिक व्याधी, विकलांगता, शारीरिक दुधार स्वरूपाच्या आजार, दुर्बलता, विकलांगता, अकार्यक्षमता, व्याधी आणि विविध कारणास्तव अकार्यक्षमता प्राप्त झाल्यामुळे बँकेत जाऊन बँकेचे व्यवहार करू शकत नाही, म्हणजेच pension काढता येत नाही. अशासाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे. कुटुंब निवृत्ती वेतन धारकांना किंवा निवृत्ती वेतन धारकांना त्यांचे वेतन जे आहे ते कुटुंब निवृत्ती वेतन त्यांचे आहे. या संदर्भात बँकेत व्यवहार करण्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्याच्या संदर्भातील हा महत्त्वाचा वित्त विभागाचा, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाला आहे. आणि या शासन निर्णयात असे म्हटले आहे की पेन्शन धारकासाठी किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकासाठी बँकेत व्यवहाराच्या संदर्भामध्ये हा निर्णय घेतला आहे की ज्या निवृत्त वेतनधारकांना किंवा कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना अतिरुग्णता, स्मृतिदोष, स्मृतिऱ्हास, पॅरालिसिस, रुग्णता, शयनदीनता किंवा अन्य शारीरिक व्याधी किंवा तत्सम स्वरूपाच्या रोगामुळे परिणामी आलेल्या शारीरिक मानसिक दुर्बलता, अकार्यक्षमता इत्यादीमुळे त्यांच्या निवृत्ती वेतनाबाबत विषयक बँक खात्याचे व्यवहार त्या व्यक्तीला हाताळता येणे शक्य होत नसेल तर अशा निवृत्ती वेतनधारकांना उभयतांचा अनुक्रमांक 1 समोर नमूद केलेल्या निर्णय कुटुंब निवृत्ती वेतनाचा प्राधिकार पत्र ज्या व्यक्तीच्या नावे निर्मित केले असेल त्या व्यक्तीला आता बँकेचे व्यवहार करता येईल. मात्र उभयतांचे जॉईंट अकाउंट असणे आवश्यक आहे. त्या व्यवहार किंवा त्या वैवाहिक जीवनात जीवन साथीदार व्यक्तीच्या सोबत अनुनय असलेल्या संयुक्त खात्यातील सुविधा प्राधान्याने वापरण्यात याव्यात. म्हणजेच ज्या निवृत्तीधारकांना कुटुंब निवृत्ती वेतन धारकांना बँकिंग व्यवहार हाताळताना येत नसल्यामुळे किंवा शक्य होत नसल्यामुळे त्यांच्यासोबत म्हणजे जोडीदारासमोर जे आहे किंवा ज्यांचे जॉईंट अकाउंट आहे त्या संदर्भात दुसऱ्या व्यक्तीलाही pension किंवा वेतन हाताळता येणार आहे, बँकिंग व्यवहार हाताळता येणार आहेत. आणि या संदर्भाने हा अधिकार प्राप्त करून देण्याच्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. त्यामुळे निश्चितच या बाबतीत जे निवृत्ती वेतनधारक त्याचबरोबर कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. आणि अशा संदर्भामध्ये आपल्याला असे म्हणता येईल की तरीही संपूर्ण कार्यपद्धती ज्या प्रकारची आहे त्या प्रकारच्या कार्यपद्धतीनं तो सविस्तर तुम्ही वाचू शकता व माहिती प्राप्त करू शकता, याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. आणि याच पद्धतीने निवृत्तीधारक संदर्भातील कुटुंब निवृत्तीधारकाच्या संदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय वित्त विभागाने दिनांक 11 जून 2024 रोजी निर्गमित केला व त्या शासन निर्णयाची लिंक खालील प्रमाणे उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर ती लिंक आपण ओपन करणे आणि आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक असेल तेथून ओपन करून हा शासन निर्णय पाहू शकतात. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा अत्यंत आनंदाचा दिवस जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. See you again next video. Don't worry about it. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.